पुण्यामध्ये सेक्स रॅकेट, 1.75 कोटीचे व्यवहार आणि दिपक मानकर, पुणे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष यांचा राजीनामा, हा एक नवीन स्कॅन्डल आता उघडकीस आलाय. आणि हा स्कॅन्डल कसा सुरू झाला तर पुण्यातील शंतनू कुकडे जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष होते, त्यांचे एक NGO होता असं ते सांगत होते आणि ते NGOचा एक बंगला पुणे कॅम्पमध्ये होता आणि याच बंगल्यातून सेक्स रॅकेट चालवलं जात होतं. शंतनू कुकडे ज्यांनी हा बंगला घेतला होता भाड्याने, त्यांचं म्हणणं होतं की माझं एक NGO आहे आणि ह्या NGO मध्ये जे गरीब मुली असतात, जे महाराष्ट्राच्या बाहेरनं येतात तिथं शिकायला, नोकरी करायला, त्यांना आम्ही शेल्टर प्रोव्हाइड करतो, राहण्याची व्यवस्था देतो. परंतु स्थानिकांच्या तक्रारानंतर ज्या वेळेस पोलिसांनी या महिलांना तपासात घेतलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला इथं फसवणूक करून आणलंय आणि त्यानंतर आमच्यावर बळजबरी करून नाही ते काम आमच्याकडनं करून घेतले. आणि त्यानंतर शंतनू कुकडे यांची चौकशी केल्यानंतर समजलं की त्यांच्यामध्ये आणि दिपक मानकर आणि अजून एक जैन म्हणून जे व्यक्ती आहे या तिघांमध्ये आपापसात 1.75 कोटी रुपयांचं ट्रान्सफर झाल्याचं पाहायला भेटलं. आता एवढं मोठं व्यवहार ह्या तिघांमध्ये आपापसात का झाला असेल, कारण यांचे आर्थिक हित संबंध होते आणि इथंच दिपक मानकर यांचं नाव आता चांगलंच गुंतलं आहे या प्रकरणामध्ये. परंतु मानकर यांनी जे 1.75 कोटीचे आर्थिक व्यवहार झाले त्यामध्ये मी नव्हतोच असं दाखवण्यासाठी खोटे कागदपत्र बनवले, डॉक्युमेंट फोर्ज केले आणि ते डॉक्युमेंट पोलीस चौकीमध्ये सबमिट केले. परंतु पोलीस चौकशीमध्ये त्यापूर्वीच पोलिसांकडं यांचे जे बँक ट्रान्सफर होते शंतनू कुकडे आणि जैन आणि मानकर त्याचे डॉक्युमेंट्स आधीच भेटले होते. त्यामुळे मानकर यांच्यावर आता एक दुसरा खोटे कागदपत्र बनवण्याचा गुन्हाही नोंदवला गेला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या पदाचाही राजीनामा द्यायला लागला आहे. दिपक मानकर जे आधीच एक खूप वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे पुणे शहरातील, त्यांचा आता एक नवीन हा कांड समोर येत आहे आणि त्यामुळे अजित पवार गटाचीच बदनामी होत आहे. काय वाटतंय ह्याबद्दल?